समाजाची आकडेवारी कशी निघते मला तर काय कळत नाही, कारण लोकसंख्याच दोन हजार अकरापासून या ठिकाणी सेन्सेक्सची कधीच आलेली नाही. तर लोकसंख्याच नेमकी खरी किती ही सेन्सेक्सने आली नाही, त्याच्यात जातनिहाय सर्वे कधी कुणी केला आणि याच्यानंतर म्हणजे काही गोष्टी कमालीच्या सोशल मीडियावरती फिरल्या, त्या एक ट्रिक्स असतात सोशल मीडियावरच्या वेगवेगळ्या घटकाला इन्फ्लुएन्स करण्यासाठी. पण मला असं वाटतं की या अशा प्रकारचा प्रचार या बीड जिल्ह्यात प्रत्येक लोकसभेच्या निवडणुकीला होतो. प्रत्येक मी ज्या ज्या निवडणुका पाहिल्या त्यात प्रत्येक निवडणुकीमध्ये असाच जातीपातीचा, धर्माच्या राजकारणाचा प्रचार या ठिकाणी केला जातो. पण बीड जिल्ह्यातली मायबाप जनता अशा विचारधारेला बिलकुल मातीत घालतात, हे आजपर्यंतच्या लोकसभेच्या निकालाच्या अंती लक्षात आलेलं आहे. यावेळेसही तीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळून येईल आणि ऐतिहासिक मतानं पंकजाताई निवडून येतील असा विश्वास मला नक्कीच या ठिकाणी आहे.
परळीमधून कितीची लीड राहील असं काही अंदाज?
परळीहून एकदा मतदान किती होतंय ते कळू द्या, त्याच्यानंतर मतदान किती टक्केवारी झाल्यानंतर लीड. तुम्हाला ना लग्नाच्या अगोदरच पोरगं होण्याची फार घाई आहे, मग त्या सगळ्या गोष्टी आहेत, मग त्या जरा थोडंसं थांबा, एकदा टक्केवारी किती, मतदान किती होतं एवढं कळू द्या, मग लीड.